नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बाळाची फर्स्ट डॉक्टरकडे एक व्हिजिट आहे. रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे आणि चेकअप करायचं आहे बेसिकली. आता बाळ झालेलं आहे एक महिन्याचं, एक महिना आणि सहा दिवस. बेसिक चेकअप वगैरे करायचं आहे. अ, इथे एक छोटासा चार्ट, मी चार्टचा एक फोटो मी अटॅच करते, सो that तुम्हाला कळेल की इथे वीक वाईज वगैरे अ, कोणत्या कोणत्या गोष्टी चेक केल्या जातात आणि मग आज काय काय होणार आहे. आमच्यासाठी पण नवीन आहे सगळ्या गोष्टी, तर आम्ही पण आज अ, सगळं अनुभवणार आहोत. बघू डॉक्टरकडे काय व्हिजिट होते, वॅक्सिनेशनबद्दल काय बोलल्या जाते किंवा अजून काही टेस्ट वगैरे सांगतात काय, सगळ्या गोष्टी आम्ही आज बघू. बाळ आहे मागे बसून, बाळाची आजी आहे मागे बसून छान. तर पोचू हॉस्पिटलमध्ये आणि नंतर पोहोचल्यानंतर बघू काय काय होतं आणि तुमच्यासोबत मग मी अपडेट करते. तर चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि सकाळची वेळ असल्यामुळे तुम्ही बघू शकता सगळीकडे गाड्याच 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 गाड्या आणि ट्रॅफिक आहे. पर्यंत पाहाल तर मागे ऑफिस टायमिंगमुळे पण कोणीही हॉर्न वाजवत नाही आणि एकदम रिलॅक्स होऊन ऑफिसला जातात.
ऑफिस टायमिंग.
आणि या ठिकाणी आमचं सिग्नल सुटलेलं आहे.
कारण हे सगळे दहाचे ऑफिसवाले असतील, <laughs> जे आधीच निघाले.
हा, सकाळचे आठ वाज आठ वाजता वाले निघाले असतील. हे काय पूर्ण सगळीकडे कंटिन्युएशन मध्ये गाड्याच आहेत है ना. आता जस्ट आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर पोहोचलो आहोत. ॲक्च्युली खूप दूर आहे हे हॉस्पिटल आणि इथे वेगळंच तामझाम आहे. बाळाला जसं कारमध्ये आपण मांडीवर घेऊन बसू शकत नाही.
आणि जसं की बाळासाठी कार सीट खूप इम्पॉर्टंट आहे इथे. असं छान बाळाला अ, मांडीमध्ये घेऊन आपण कारमध्ये बसू शकत नाही. तर कार सीटमधून त्याला रजतनी इथे कॅरीकॉटमध्ये टाकलं या स्ट्रॉलरमध्ये आणि छान टुकूर-टुकूर पाहत होता तो डोळे उघडे करून आणि त्याला काय माहिती काय दिसत होतं, पण छान वाटत होतं एकदम. आणि मस्त आईनी माझा चालतानाचा व्हिडिओ काढला बऱ्याच दिवसानंतर. ॲक्च्युली असं छान वॉक करायला बाहेर पडलो होतो आम्ही हॉस्पिटलच्या <laughs> निमित्ताने. तर आईने छोटासा व्हिडिओ काढला. रिसेप्शनला सगळ्या गोष्टी आम्ही विचारपूस करून अ, त्यांनी सगळं रजिस्ट्रेशन वगैरे केलं आणि त्यानंतर आम्हाला सांगितलं की या रूममध्ये जायचं. तर अशी एक रूम होती. डॉक्टरांनी अ, रूम नंबर चारमध्ये सांगितलं होतं जायला आणि इथे बाळाला छान लेटवून ठेवलं होतं.
Hello, good morning. कपडे काढायचे आहेत त्याचे. कपडे काढायला सांगितलं बाबा वेट चेक करायसाठी. हम्म. ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
Maybe my hands are cold.
तर आता आम्ही या रूममध्ये एका आलेलो आहोत. रजत फॉर्म भरत आहे आणि बाळाचं वेट झालं चेक एका महिन्याच्या हिशोबाने, म्हणजे वन मंथ अँड सिक्स डेजच्या हिशोबाने वन के जी झालेलं आहे. हाईट चेक केली, बाळाचं डोकं मेजरमेंट झालेलं आहे बाळाचं चेक करून. आता डॉक्टर येतील आणि बाकीच्या गोष्टी चेक करतील, बघू काय आहे तर. पण या गुड बॉयनी एक गोष्ट केलेली आहे <laughs> नर्सचं चेकअप करत असताना. तर वेट वगैरे चेक करताना ऑफकोर्स डायपर वगैरे काढून घेत असतात आणि जेव्हा ती हाईट मोजत होती तेव्हा त्यांनी सुसू करून दिली, पूर्ण प्लॅटफॉर्म ओला करून दिला त्यांनी बिचाऱ्याने. छान क्लीन वगैरे करून, सॅनिटाईज करून परत त्यावर पेपर टाकला, हीटर सुरू करून ठेवलं इथे वरती त्याच्यासाठी स्पेशली, कारण तो नंगू आहे. आणि आता त्याला झोपवून ठेवलेलं आहे नेक्स्ट चेकअपसाठी.
ओके, तर आत्ता बाळाचा चेकअप झालेला आहे. त्यांनी बाळाचं वेट मोजलं, हाईट मोजली, त्यानंतर डोक्याचा जो सरकम्फरन्स असतो की डोकं आता किती मोठं झालं आहे ते मोजलं. आणि ते म्हटले की आज ॲक्च्युली त्यांना हिपचा अल्ट्रासाऊंड पण करायचं होतं, किडनीचा आणि हिपचा, पण ॲक्च्युली आम्हाला यायला थोडंसं लेट झालं, त्यामुळे अनफॉर्च्युनेटली ते म्हटले की आज नाही करता येणार, तुम्ही लगेच या वीकची किंवा नेक्स्ट वीकची आणखीन अपॉइंटमेंट घेऊन घ्या आणि आपण ते लवकरात लवकर करून घेऊ. बाकी ॲज ऑफ नाव सगळं ते म्हटलं व्यवस्थित आहे. बाळाचं वजन एक किलोनी वाढलं आहे जवळपास, ते म्हटलं एकदम बरोबर आहे. तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. आणि आता त्यांनी वॅक्सिनेशनचं सांगितलं आम्हाला, तर आज त्यांनी त्याला एक वॅक्सिनेशन दिलं आणि प्लस इथे व्हिटॅमिन डीच्या गोळ्या देतात, व्हिटॅमिन डी आणि फ्लोराईडच्या, तर त्याचं पण प्रिस्क्रिप्शन त्यांनी दिल्यासोबत आणि वॅक्सिनेशनमध्ये कुठले कुठले वॅक्सिनेशन घ्यायचे आहेत ते सांगितलं आहे. त्याच्यामधले काही वॅक्सिनेशन जे आहे ते ऑलमोस्ट म्हणजे आता एक दुसऱ्या महिन्यात द्यायचे आहे आणि चौथ्या महिन्यात द्यायचे, आणि चौथ्या महिन्यात जे वॅक्सिनेशन द्यायचे आहे त्याच्या वेळेला जेव्हा आम्ही येऊ त्यावेळेला त्याचं नेक्स्ट चेकअप पण होईल. आणि हे जे वॅक्सिनेशन्स आहे याच्यामध्ये त्यामध्ये ऑलमोस्ट सगळे वॅक्सिनेशन कवर्ड आहे, फक्त एक वॅक्सिनेशन आहे त्याचं नाव मी वाटलं तिथे देऊन देईल. ते वॅक्सिनेशन त्यांनी म्हटलं की हे जे इंजेक्शन आहे ते तुम्हाला फार्मसीतनं विकत आणावं लागेल आणि त्यानंतर इथे आले तुम्ही फार्मसीतनं विकत आणा, कारण ते यांच्याकडे अवेलेबल नसतं. आणि मग ते बाळाला लावलं की मग ते एक रिसीट देतील आणि मग ते तुमच्या इन्शुरन्सला प्रोव्हाइड करायचं आणि मग ते पैसे तुम्हाला परत मिळतील. म्हणजे आहे फ्री, फक्त थोडीशी एक्स्ट्रा प्रोसेस इथे ॲड करावी लागते. तर आता आपलं झालेलं आहे.
बाकी बाळाच्या अंगावर रॅशेस वगैरे होते ते पण बाळाचे ते नॉर्मल आहे म्हटले.
आणि बाळाच्या अंगावर रॅशेस होतात, थोडंसं लाल येतं, पुरळ येतं, तर आम्ही ते पण विचारलं. त्यानंतर उचके खूप लागतात बाळाला, थोडंसं असं थंडी वाजल्यासारखं वाटतं बाळ रडतं तेव्हा. ते म्हणले की हे सगळे नॉर्मल सिमटम्स आहे.
शिंका येतात ते पण नॉर्मल आहे म्हटले.
शिंका येतात, हा शिंका पण येतात. तर म्हणले की हे सगळे नॉर्मल सिमटम्स आहे, एकदम व्यवस्थित आहे, बाकी बाळ एकदम टकाटक आहे.
मी कॅमेऱ्याच्या बाजूने बोलताय कारण की मी ब्रेस्टफीडला आली.
हा, कारण इकडे दूध पाजते आहे, तर त्याच्यामुळे माझ्या बाजूला बसून रुपाली तिकडे बाळाला दूध पाजते आहे. आणि चला मग आता आई तिकडे वेटिंग रूममध्ये थांबली आहे आणि आम्हाला तर तिकडे जायचं आहे आणि तिथून आम्ही आता घरी जाऊया. तर चला मग आता आम्ही निघतो आणि जे त्यांनी व्हिटॅमिन डीची आणि फ्लोराईडची टॅबलेट आहे, गोळी असते बाळाला, ती घ्यायची आहे, त्याचं प्रिस्क्रिप्शन त्यांनी दिलेलं आहे. तर ॲक्च्युली अपॉइंटमेंट आम्हाला हीच मिळत होती, त्यामुळे फार लांब आहे, जवळपास वीस बावीस किलोमीटर आहे. तर आणि सकाळची वेळ असल्यामुळे ट्रॅफिकमध्ये आम्हाला जवळपास अर्धा तास लागला यायला. तर फिजिबल तर नाही आहे, पण आम्हाला डॉक्टर चांगले वाटले, स्टाफ चांगला वाटला, सगळे बोलून चालून चांगले वाटले, कारण ते महत्त्वाचं आहे. कधी कधी ना पाहिजे तसं डॉक्टर नाही मिळत, मग प्रॉब्लेम होतात.
हो, ज्याने सुसू वगैरे केली तिथे सुशी पण केली नंतर, पण एकदम फ्रेंडली होते ते सगळे.
हां हां या बाबतीत चल ठीक आहे, पण अदरवाईज काही काही डॉक्टर्स ना हां म्हणजे कनेक्ट झाल्यासारखं नाही वाटत.
बोलताना पण थोडंसं हे होतं, पण ही बोलताना पण छान.
पण हे डॉक्टरांनी मला प्रत्येक गोष्ट समजून सांगितली, कारण ही बाळाजवळ होती, बाळ रडत होतं, मी इकडे घेऊन आले दूध पाजायला, तर मग तिने मला सगळं समजून सांगितलं.
हा.
तो रोड मला डॉक्टर खरंच चांगले वाटले.
तर बघूया आपण आम्ही म्हणजे नेक्स्ट चेकअप तर फॉर फॉर शुअर जे सोनोग्राफी करायची, अल्ट्रासाऊंड करायचं याचं, तर ते तर आम्ही आता इथे येऊच.
एक महिन्याचं यायचं आहे.
पुढच्या दोन चार महिन्यानंतरचे जे चेकअप्स वगैरे आहेत ते बघूया, डिसाईड करूया की डॉक्टर चेंज करायचा की हाच ठेवायचा, जसं जे काही होईल ते आम्ही तुम्हाला सांगूच. तर चला मग, आपलं बाळाचं चेकअप झालेलं आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहे, डॉक्टरांशी बोलून झालेलं आहे. तर आता आम्ही एक दोन मिनिटात बाळाचं दूध पिऊन झालं झालंच आहे ऑलमोस्ट. आता आम्ही निघतो आणि घरी जातो. तर ह्या व्हिडिओला इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचणं की जर्मनीमध्ये कसे असतात लहान मुलांचे हॉस्पिटल्स, एक महिन्याच्या बाळाचं चेकअप वगैरे कशा प्रकारे होतं, ह्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या पाहिजे. म्हणून तुम्ही लोकांसोबत व्हिडिओ शेअर करा.
आणि आम्ही मेन गोष्ट आणि मेन गोष्ट आम्ही हॉस्पिटल नाही शूट केलं, कारण इथे लहान मुलं खूप खेळत वगैरे आहे.
हां, त्याच्यामुळे आम्ही हॉस्पिटलमध्ये एक्झॅक्टली काय आहे ते शेअर नाही केलं, शूट पण नाही केलं. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया जर्मनीबद्दल आणखी काहीतरी नवीन, बाळाचे काहीतरी नवीन कारनामे. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.